त्याच्या म्हणण्याने मी शिष्य होईल किंवा माझ्या म्हणण्याने ते माझे गुरु होतील असं नाही. एक नातं अंतःकरणामध्ये जुळलं जातं. जरा नाजूक विषय आहे, जरा फार असं गंभीरतेने ऐका, पण समग्र जीवन म्हणजे हेच जे मी तुम्हाला सांगतोय. ते नातं का जुळलं जातं, कसं जुळलं जातं, का अन्याय सहन करतात नात्यामध्ये, का दुःख सहन करतात नात्यामध्ये, त्याला आजपर्यंत कुणी काही कारण देऊ शकलं नाही, रिझन देऊ शकलं नाही. आवडतात एवढं खरं. आणि ही जी एक भावना आहे, आवडणारी भावना, का आवडतात याचंही कारण नाही, कुठपर्यंत आवडायला पाहिजे याचंही कारण नाही. दुसऱ्या माणसाने नुसतं बघितलं तरी चप्पल काढावी वाटते, आणि आवडत्या माणसाने नाही बघितलं तर काय झालं, आज माझ्याकडून काय चुकी झाली, असा प्रकार निर्माण होतो.